ओम नमो श्री जगदंबे. टाळी वाजवाल का एक मिनिट? मी 2च मिनिटं घेणार आहे. मी काही तासभर पोवाडा म्हणणारा पोवाडा शाहीर नाही. पुरुष मंडळी हात वरती करून टाळी वाजवायची. राजांना मानतात त्यांनीच करायचे हात वरती फक्त. जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात त्यांनी हात वरती करायचे. माता भगिनी तुम्ही पण वाजवा. हात खालीच राहू द्या, पण टाळीचा नाद होऊ द्या. टाळी अशी वाजली पाहिजे की भांडे बाबांच्या मृदंगाच्या स्वरात. ओम नमो श्री जगदंबे नमो तुझ अंबे. ऐका ना, डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. त्या शाहिराने माय बापांच्या समोर मुजरा केला झुकून. तुळजापूरच्या भवानीला वंदन केलं, साधू संतांचे कौतुक केलं. किती प्रेम आहे ना तुमचं लोकांचं शिवाजी राजांवरती, छत्रपती शिवाजीराजांवरती इतकं प्रेम आहे की 30च सेकंदात 70% लोकांनी हात खाली केले. असंच तुमचं प्रेम वृद्धिगत हो. ऐका ना, ओम नमो श्री जगदंबे करुण तारम, डफावर थाप तुणतुण्यात, डफावर थाप तुणतुण्यात. ऐका ना, चित्तौडगडच्या पद्मिनी नावाच्या राणीचं चित्त थरारक चित्र त्या शाहिरानं त्याच्या पोवाड्यातून मांडलं की गजनीच्या मोहम्मदानं त्या चित्तौडगडच्या पद्मिनीचं कौतुक ऐकलं होतं की अशी अशी एक सुंदर राणी आहे, राजपुताना आहे ती, राजस्थानच्या मेवाडमध्ये आहे. आणि त्यांना बघण्याची इच्छा त्यानं प्रकट केली आणि मनातून संकल्प केला की पद्मिनीला आपलंसं करणार, हा भाव त्या बाप्याचा होता. मंदिर पाडत निघाला तो गजनीचा मोहम्मद. त्यानं मंदिर लुटली, मंदिराचे कळस पाडले, धनसंपत्ती तिथली लुटली. त्यानं गायी मंदिरात आणायचा, जसं अफजल खानानं केलं तेच त्यानं चालवलं. त्यानं गायी मंदिरात आणल्या, गायीला मंदिरातच कापलं, गायींच्या रक्ताचा अभिषेक मूर्तींना घालायचा, मूर्त्या फोडायच्या, तुळस उपटून फेकायची. वारकऱ्याच्या गळ्यातली माळ सुरक्षित नव्हती, आई बहिणीच्या कंपाळावरचा कुंकू सुरक्षित नव्हता, कुणाचं कुंकू केव्हाही पुसलं जात होतं. किंचाळ्या चारी बाजूला ऐकल्या चक्रपटलापर्यंत पोहोचत होत्या.
सगळं थैमान आहे चारी बाजूला. तारुण्यात आलेली लेक कुणाही वर्णातली असू द्या, त्या कुमारिका दिदीला उचलून न्यायचे, शरीराचे लटके तोडायचे, तिच्या मध्ये रुंद होऊन तिला तलवारीचा धाक दाखवून नाचायला लावायचे दलालखान्यामध्ये. आणि हे सगळं ऐकत होते 12 वर्षाचे बाळराजे. मुठ्या आवळल्या त्यांच्या. म्हटले, जर पुण्या दिदीनं, कुण्या ताईनं शारीरिक क्रियेला नकार दिला तर ते तिच्या देहाचे तुकडे करायचे, भाल्याच्या टोकाला तलवारीच्या नोकाला लावायचे आणि फिरवायचे गावभर धिंड. म्हणून कोणी त्यांचा प्रतिकार करत नव्हतं. आणि तशा बाळराजांच्या मुठी आवळल्या, डोळ्यामध्ये आग ओतली गेली आणि जोरात ओरडले, "बंद करो." आणि